सुभान अली, तू सत्य बोलत जा. ते सत्य कोणाच्याही विरोधात गेलं तरी तू बोलत जा. ते सत्य माझ्या विरोधातही असेल तर सुभान अली, तू बोलत जा. अजित दादा, मला सत्यासाठी काम करायची प्रेरणा आणि प्रोत्साहन देऊन हे अर्धवट काम सोडून का गेलेत आपण? शिवशाहू फुले आंबेडकर विचारासाठी तडजोड करणार नाहीत, आपण वारंवार सांगत होता. तुम्ही असं अर्धवट सोडून चळवळीला कसे जाऊ शकता? तुमचा मिशन अजून पूर्ण झाला नव्हता दादा. शिवशाहू फुले आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्याला तुम्ही असं अर्धवट सोडून कसे गेले? तुमचे शब्द आजही कानावर पडतात, प्रेरणा देतात की स्वतःहून तुम्ही मला चळवळीचं काम करण्यासाठी सांगितलं की जा, तू चळवळीचं काम कर.